हय दिदू, काय सकाळ सकाळ मोबाईल बघायला लागली ग? चांगलं चालू आहे तुझं, स्वयंपाक करत करत पुरील मोबाईल दिलाय.
मग आता काय करता, मध्ये मध्ये करायला लागले नुसतं. तुम्ही काय लवकर येत नाही खाली, मलाच ओरडत आहे म्हणा.
हे उठायचं गपची अभ्यास करत बसायचं. काय ते लाड मोबाईलचं सकाळ सकाळ. दिदू तर बघा, ऐक ऐकते का तर बघा हो का, किती मोबाईल बघाव काय करावं काय कळणार तर दिदूला तर. हय कळतंय सांगितलेलं, बघितलं का, ऐकते का?
असू द्या आता, आणि किरकिर करा.
तुझ्यावरच गेलेली ती पोरगी,
हे हे माझ्यावर जाते,
काय ऐकत नाही काय नाही, काय म्हणावं मग आता आम्ही.
तुमच्यावर गेले तुमच्यावर.
दिदू वर पण बघायला तयार नाही. हे कानाखाली द्यायची का? ऐ ऐ बोरे,
राहू द्या, किरकिर करायला लागली तर मला नादाला लागू नका. करू दे स्वयंपाक, नाही स्वयंपाक राहता तसाच बघ.
तुझं बघून तर शिकलेली आहे सगळं पोरगी,
हा हा माझं बघून शिकते.
मग काय तर उरकणार आहे का नाही डाबा, का तसं जायचं बिन डाब्याचं आम्ही
करायचंय की करायला लागली की मग काय कर नका, दिस नका.
कधी? काय दिसत नाही आम्हाला.
हा ते भांडण काढले येते तेवढं सकाळ सकाळ.
तास झालं बसले, टोपलं मोकळं झालं.
तास झालं, दोन तास झालं म्हणा.
मग काय दोन तास झालं, दोन तास झालं बसले.
बरं वाटतंय तुम्हाला बी. हा दे बस, माझा मूड नाही भांडणाचा.
काय बोलावं आणि काय
तुम्हाला काढायचं सवय करून भांडणं बिना कामाचे.
पोरगीला उठवणार आहे का नाही नेमकं?
राहू द्या, बसू द्या उग. स्वयंपाक करा म्हणजे
ए तिथं उठणार आहे का नाही तू?
बसू द्या, बसू द्या म्हणते तर उगाच.
तू तर शिकवायला लागली तिला मोबाईल बघायचं, मग पुस्तक द्यावं करावं, अभ्यास घ्यावं, एक दोन शिकवा, ए बी सी डी शिकवा,
हा हा सकाळ सकाळ करते की तुमचे डबे सोडून तेवढंच.
मनान द्यायचं तिला, त्याच्या ती वाचते करते लिहिते काय तर.
हम्म चार तुकडेच करते पुस्तकाचे, समोर बसावं लागतंय. मग तुम्ही येताय का आवरून पटापटा? स्वतः घ्यायचा ना अभ्यास सकाळी. थोडंसं या येडा आहे तर अभ्यास घ्यायचं.
जा तुला बोलूनच का उपयोग नाही.
कोण बोला म्हणाला?
काय बोला म्हणाय पंचायत अजून आडवा असं बोलायचं.
हम्म लावलं का ना अभ्यासाचं?
हे अभ्यासच आहे काय?
काय मग?
काय लावले तिथं ते? आहे का बदललं? गाणी लावायला लागली कसली,
हम्म. ऐका, एक दोन तीन लावले.
कोबी खाल्ला आणि भोबी आणला आणि काय
येऊ द्या, राहू द्या, उडक खाऊ नका सकाळ सकाळ.
कोणी खाल्लं डोकं? तुम्ही खायला लागला आमचं, आम्ही खातो.
हा धरा का, झाली चपाती, जेवण जावा तुम्ही.
जाऊ दे, काय बोलण्यात अर्थ नाही, आपलं गपचे बसलेलंच बरं आहे.
बसा शांत.